गुड आफ्टरनून मंडळी, गुड आफ्टरनून. मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी आजसुद्धा दुपारचंच इकडे हे केलं आहे, व्हिडिओला सुरुवात केली आहे, कारण जरा सकाळपासून खूप कामं होती, मग त्या कामात वे व्यस्त होतो. आता जेवायला बसलो. नाश्ता झाला होता सकाळी, दूध वाटतानाच मध्ये सा सा नऊ पावणे नऊला केला होता नाश्ता. तर आता जेवायला बसलो, जेवायला या मंडळी, आधी जेवून घेऊया, नंतर बोलूया. ते बघा मंडळी, समीक्षाने इथे अंड्याची भुर्जी केली आहे, चपाती आहे, डाळ आहे. तर चला या मंडळी, मस्त जेवू आधी, नंतर बोलू. आणि दक्ष बघा निघालेत आता गावी जत्रेला.
तनू, हे बघ, याच्यात खायचं सामान आहे.
आई पप्पा पण चालले, पप्पा पण चालले इकडे गावाला. चला सगळे पप्पा, चला आम्ही निघणार ना, काम झालं निघणार लगेच.
तुम्ही कधी निघणार? एवढे रात्रीचे.
चालले चला. गट्टू बाय कर, बाय कर, इकडे कॅमेऱ्यात कर. Bye bye
हा द्या इकडे.
bye.
ए, घराची चावी घेतली का?
Tanu bye कर, बाय बाय.
चावी घेतली का घराची?
पप्पा चला बाय, जातो मी. सावकाश रे, खाली मेळा लागलाय. तर मंडळी आता रात्रीचे साडेबारा झालेत आणि बसलोय. मगाशी बघितलं जसं तनू गट्टू गेला, आई पप्पा गेले, रेश्मा गेली जत्रेसाठी. त्यांना आता महाड गाडी भेटली होती. आता गाड्या आज कशा आमच्याकडे आमच्या भागात जाणाऱ्या गाड्यांना गर्दी असणार, कारण आज आहे शुक्रवार, शनिवार रविवारची सुट्टी जरी पकडली आणि जत्रांचा सीझन आहे, त्यामुळे गर्दी असेल भयंकर. म्हणजे आमच्या भागात जाणाऱ्या भागांना गर्दी असेल. खाली मग खालच्या भागात म्हणजे कोकणात जाणाऱ्या भागा गाड्यांना आत्ता गर्दी नसेल, पण सांगता येत नाही शनिवार रविवार असली तरी पण त्यांना महाडपर्यंत गाडी भेटली आहे. बघू आता कसं जात आहेत. हां आता आपलं बघू मंडळी. <laughs> तर तुर्तास तरी मंडळी आता या व्हिडिओमध्ये थांबतो, कारण आज दिवसभर आराम तर काय भेटला नाही, झोप पण काय भेटली नाही. तेव्हा मला माझ्या डोळ्या तुम्हाला माझ्या डोळ्यावरून समजलं समजत असेल खूप झोप आली. तर आता झोपतो आणि पुन्हा भेटतो उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.